I want to swim. I want to swim. मला पोहायची इच्छा आहे किंवा मला पोहायचं आहे. Want to म्हणजे इच्छा असणं. He wishes to swim. He wishes to swim. Wish to म्हणजे सुद्धा इच्छाच असणं आणि त्यामुळे अर्थ त्याला पोहायची इच्छा आहे किंवा त्याला पोहायचं आहे. फक्त ही किंवा शी किंवा इट हा कर्ता असताना वॉन्ट आणि विश दोन्ही ठिकाणी क्रियापदाला त्या एस किंवा ES हा प्रत्यय लावायचा. Third, maybe she will swim. Maybe she will swim. ती कदाचित पोहील किंवा ती पोहू शकेल. आता इथे कदाचित एखादी गोष्ट करणार असं म्हणताना आपण मे बी ही वाक्यरचना म्हणून वापरतो. We are able to explore. We are able to explore. Able to ही झाली वाक्यरचना. एक्सप्लोर म्हणजे एखादी नवी गोष्ट शोधून काढणं. मग we are able to explore, आम्ही एखादी नवी गोष्ट शोधून काढू शकतो, नवं काहीतरी करू शकतो. एबल टू म्हणजे करू शकणं, क्षमता. They are about to reach. They are about to reach म्हणजे ते अगदी पोचायच्या बेतात आहेत, अगदी थोड्या वेळात पोचणारच आहेत, अगदी पोचायला झालेत असं काही म्हणायचं असेल तेव्हा आपण अबाउट टू ही रचना वापरायची आणि पुढे जे मुख्य क्रियापद आहे ते बोलायचं. You are going to travel. You are going to travel. तू प्रवास करणार आहेस. जेव्हा आपण मराठीत म्हणतो की करणार आहेस एखादी गोष्ट, तेव्हा आपण गोइंग टू ही रचना म्हणून वापरतो. तिथे जाण्याशी काहीही संबंध नाही, ती फक्त रचना आहे आणि त्या गोइंग टूच्या पुढे जे मुख्य क्रियापद असेल ते वापरायचं. Next one, I have to submit the report. I have to submit the report म्हणजे मला रिपोर्ट सबमिट करावाच लागेल. आता इथे करायचाच आहे असं जेव्हा म्हणायचं असेल वर्तमान काळात तेव्हा आपण have to असं म्हणून पुढे मुख्य क्रियापद जे काही करायचं असेल ते, तिथे कंपल्शन, करायलाच लागणारे अशा गोष्टी दिसतात. He has to submit the report. He has to submit the report. अर्थ सेम राहतो की त्याला रिपोर्ट सबमिट करायचाच आहे. फक्त ही, शी आणि इट कर्ता असताना हॅवच्या ऐवजी आपण हॅज घेणार आणि हॅज टू आणि मग मुख्य क्रियापद त्यानंतर घेणार. She had to submit the report. She had to submit the report. जेव्हा भूतकाळी बोलायचंय तेव्हा हॅज हॅवच्या ऐवजी HAD had घ्यायचं. तिला रिपोर्ट सबमिट करावाच लागला भूतकाळात. We will have to listen to his lecture. We will have to listen to his lecture. आम्हाला त्याचं लेक्चर ऐकावंच लागेल. इथे भविष्यकाळी आपल्याला बोलायचंय, त्यावेळेला आपण will have to ही रचना घेऊन पुढे जे मुख्य क्रियापद आहे ते घ्यायचं. अशा पद्धती.